Beed जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटलेला आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे आहेत ते Vijaysingh Pandit पूरग्रस्त भागाची पाहणी करतात, रेस्क्यू ऑपरेशन मध्ये सुद्धा सामील झालेले आहेत. आहेर चिंचोलीमध्ये ते पाहणी करतात. राजे, आपण बघू शकतो की Beed जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस झाला आहे.
Beed जिल्ह्याच्या इतिहासामध्ये जुने लोक सांगतात की आम्ही कधी अशा पद्धतीचं हे भयानक अशी परिस्थिती पाहिलेली नाहीये. हे सिंदफणेचं पात्र बदलून नवीन प्रवाह तयार झालेलं हे म्हणजे पात्र सोडलं, इथून पात्र असेल जवळपास एक किलोमीटर. आणि हे बघा तुम्ही, हे सगळं शेती आहे. त्याचं इतकी भयानक परिस्थिती आणि विदारक परिस्थिती आहे की नेमकं कळायला मार्ग नाही की काय म्हणजे कशा पद्धतीनं हे होतंय म्हणून. आणि अशा ह्याच्यात इकडं लोकांना कधीच असं अपेक्षित नव्हतं, म्हणून लोक गाफील होते. त्याच्यामुळं वस्ती असेल, कुठं असेल, शेतात असेल, गेलेले असतील, अंदाज आला नाही. आणि काल सकाळपासून पहाटेपासून जे पाणी वाढायला सुरुवात झालं, पात्र सोडून नदी जे काय आहे 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर अलीकडनं जे काय आहे वाहती आहे. ह्याच्यामध्ये जीवितहानी होऊ नये कुणी, याची काळजी आम्ही काल दुपारपासून जे काय आहे या सिंदफणेच्या काठावर ठाण मांडून बसून इथं आम्ही करतोय. इथं मदत कार्य कसं पोचलं पाहिजे. कालच रात्री जे काय आहे मध्यरात्री आम्ही 12:30 वाजता NDRFच्या टीमनं मोठ्या जिकरीनं जे काय आहे त्या ठिकाणी 16 लोक एका ठिकाणचे आणि एक व्यक्ती तर थेट शेतामध्ये होता, हिंगणी हवेली तुमचा नांदूर हवेली या ठिकाणचा दिंडे वस्तीवर शेतामध्ये एकटाच त्या ठिकाणी व्यक्ती जो काही शेतकरी तिथं जनावरांना चारा वैरण टाकण्यासाठी गेलेला आणि अशा पद्धतीचं पाणी आलं. त्याला रात्री 12:30 वाजता आम्ही रेस्क्यू NDRFच्या मदतीनं केलेला आहे. निश्चितपणानं एवढंच आता आहे की आता पिकं तर सरसकट गेले, जमिनी खरडून गेल्या, जनावरं वाहून गेलेले आहेत, याच्यामध्ये घरांचं मोठं नुकसान झालंय. निश्चितपणानं हे मायबाप सरकार जे काय आहे त्यांना या परिस्थितीची जाणीव आपल्या राज्याचे अर्थमंत्री असू द्या किंवा तुमच्या आता Beed जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब यांच्या कानावर ही सगळी परिस्थिती टाकली आहे. ते 2 दिवसामध्ये जे काय आहे या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येतील आणि जिल्ह्यामध्येच नाही तर मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ हा जाहीर सरकारच्या माध्यमातून केला जाईल, सरसकट मदत त्या ठिकाणी होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एकंदरीत पाहायला गेलं तर पशुधनाची देखील मोठी हानी झालेली आहे. जे की फळबागा होत्या त्या फळबागा देखील हानी झाली. कशा पद्धतीने मदत मिळणार आहे, काही सूचना वगैरे काही समोर आले काही?
नाही, आता कसा आहे विषय माहिती का, ह्याच्यामध्ये फळबागा असू द्या, शेत जमीन खरडून गेली आहे, सगळंच वाहून गेलंय, तर त्याच्यामध्ये आता काही निकष लावण्याचा काही विषयच येत नाही. जे काही त्यांनी लावायचे आहेत NDRFचे असू द्या किंवा जे काही ठरवतील त्या पद्धतीने सरसकट मदत करावी लागणार आहे.
नक्कीच हे होते विजयसिंह पंडित. पूरग्रस्त भागामध्ये पाहणी करतात, निकष न लावता आता शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळणार आहे असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.